तर चला मंडळी, शंकरपाळ्या बघा कशा बनवलेल्या आहेत मी. हे बघा, मस्त बनवलेले आहेत. आणि साईज बघा, ही शंकरपाळी आहे आणि ही बघा, हिची साईज बघा कशी झालेली आहे मस्त. हे बघा, बघा कशा साईज झालेली आहे, हे बघा. तर चला, ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि बघा. आणि तुम्हाला दाखवतो मी तोडून. हे बघा, एकदम टिसूळ झालेली आहे बघा, हे बघा. तर चला, ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा लास्टपर्यंत. तर चला मंडळी, आज मी शंकरपाळ्या बनवते बघा. अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, इथे तूप टाकलं अर्धी वाटी. आणि इथं एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. मला गोड लागतात शंकरपाळ्या, तर मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आणि इथं अर्धी वाटी आहे ना आपल्याला पाणी टाकायचं आहे, हे बघा. तर आता आपण आहे ना मोहन गरम करून घेऊया. चला, तर चला आपण गॅस आता पेटवलेली आहे, आता गरम करूया. मस्त बारीक गॅस ठेवून असा मोहन गरम करायचा आहे, जास्त पण नाही. असा ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत गुठल्या जात नाही ना तोपर्यंत ढवळत राहायचं आहे आपल्याला. चांगला असा ढवळत राहायचं आहे, जास्त पण गरम नाही करायचं आहे आपल्याला. हे बघा, जास्त पण गरम नाही करायचं आपल्याला. तर मोहन आता मस्त चांगला झालेला आहे. आता थंड झाल्यावर आपल्याला मैदा टाकायचा आहे याच्यामध्ये. तर चला, ब्लॉग कंटिन्यू राहा लास्टपर्यंत, बघा कशा शंकरपाळ्या बनवते. चला चला मंडळी, आता थंड झालेलं आहे. आता आपण एक वाटी असा मैदा घेतलेला आहे आणि आणखी एक वाटी मैदा घ्यायचा आपल्याला. असं एक वाटी मैदा घ्यायचा, अजून दोन वाट्या झाल्या. चांगलं एकजीव करायचं आहे. हे बघा, अस्ती अस्ती सगळीकडे फिरून घ्यायचं आहे. आणि अजून एक वाटी मैदा टाकायचा आहे आपल्याला, जसं लागेल तसं टाकत जायचं आहे. हे बघा, पहिले हे एकजीव करून घेऊया. चला, आता आणखी एक वाटी आपल्याला टाकायचं आहे मैदा. असे म्हणजे चार वाट्या लागतील मैदा. तिसरी वाटी मैद्याची. चांगला मस्त घट्ट मळून घ्यायचं आपल्याला.
बाउल काय घेतले माहिती आहे का? तर आता आपण 3 वाटी टाकलेले आहे. आता थोडंसं परत अर्धी वाटी टाकायची आपल्याला. हे बघा, चांगला मळून घ्यायचं आहे. या बाउलमध्ये कसं आपल्याला चांगला मळता येतं. हे बघा, चांगला मळून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही हाताने मळून घ्यायचं आता. हे बघा, खूप मळायचं आहे अजून. चांगला मळल्या ना शंकरपाळ्या आपल्या चांगल्या येतील. हे बघा, कसं मळून घेतलंय कणिक मी. बघा, तर अशा प्रकारे आपल्याला मळून घेतलेलं आहे. बघा, थोडासा 10 मिनिट आपल्याला ठेवायचे आहे. याच्यामध्ये मी रवा नाही टाकला, वेलची नाही टाकली, मीठ पण नाही टाकला, नुसतं आपला तूप मोहन टाकलेलं आहे आणि पिठी साखर, दुसरं काय नाही. हे बघा, चला 10 मिनटं ठेवते, मग नंतरला करायला घेऊ. तर आपण 10 मिनटं झालेली आहेत बघा, अशा मस्त पीठ झालेलं आहे आपण. चला आता शंकरपाळ्या बनवायला घेऊया. हे बघा, असं गोल मस्त करूया आणि चला हे बघा, चला असा गोळा करायचा परत आपल्याला. हे बघा, असा असा लाटून घ्यायचा आहे. कशा शंकरपाळ्या होतात नक्कीच बघा तुम्ही. आता आपण याला आहे ना 4 भाग करूया असे लेअर येण्यासाठी. हे बघा, एक, हा दुसरा आणि हा चौथा. चला आता मी लाटून घेते ही पोळी. बघा कशी हलक्या हाताने लाटायची आहे तुम्हाला.
जास्त पातळ नाही करायची मंडळी. हे बघा कशी केली मी. अशी काठ पूर्ण सारखी लाटून घ्यायची. हे बघा, अशा प्रकाराने शंकरपाळे करायचे आहेत आपल्याला. हे बघा कशी गोल लाटून घेतली छानपैकी. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आता मस्त कापून घेऊया. अशी पलटी करायला लागते मग सारखी सारखी. चला आता आपली मस्त पोळी लाटून झालेली आहे छानपैकी. आता आपण आहे ना साईडच्या कड्या अशा काढूया याच्या. हे बघा अशा साईडच्या कड्या काढूया. बघा मी कशी कड्या काढते. कारण की मग त्या बरोबर आपल्या मस्त बसतील. हे बघा इथून आता वरून आता आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. बघा कशा होतात ते तुम्हाला नक्की दाखवते मी. तर चला आता बघा कशी कापते मी. आपल्याला किती साईज आहे तुमच्यावर आहे किती साईज घ्यायची ती. हे बघा मी मध्यम साईज घेते, आम्हाला मध्यम लागतात. हे बघा अशी कटिंग करायची आपल्याला. थोडी कट राहिलेली आपली. तर आता आहे ना आपल्याला हे बघा तून व्यवस्थित कापायचं आहे. हे बघा मध्ये अशी राहिलेली आहे. अशा साईजचे कापायचे आहेत आपल्याला. बघा मस्त छोटे छोटे केलेले आहेत मी.
अशा प्रकारच्या आता तवा तापत ठेवलेला आहे. तर बघूया आपण, पहिले कटिंग करून घेऊया. हे बघा कशा कापलेल्या आहेत. हे बघा, थोड्या छोट्या मोठ्या झालेल्या आहेत, त्या काय आपल्याला पोटातच जायचं आहेत आपल्याला. हे बघा, आपली शंकरपाळी बघा कशी झालेली आहे. चला, आता तेल तापत ठेवलेलं आहे, आता तळून काढूया आणि दुसरा राहिलेला आहे तो नंतरला मी करेन. तर अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर चला, हे तेल दाखवते. तेल तापत ठेवलेलं आहे, बघूया तेल आले का. आलेलं आहे तेल. चला, आता आपण शंकरपाळ्या टाकूया. तर चला मंडळी, आता आपण शंकरपाळ्या टाकून घेतलेल्या आहे. आता हलक्या हाताने आपल्याला असा हे करायचे आहेत. हे बघा, बारीक गॅस ठेवून शिजवायचे आहेत आणि अशा ढवळत राहायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे ढवळत राहायचे आहेत आपल्याला बारीक गॅस ठेवून. आता गॅस फास्ट केलेली आहे मी. हे बघा, चला मंडळी, मस्त शंकरपाळ्या झालेल्या आहेत बघा आपल्या, मस्त ब्राऊन. आता काढूया आपण. हे बघा, आता आपण प्लेटमध्ये काढूया. हे बघा शंकरपाळ्या. आता पुन्हा टाकूया, लास्ट तुम्हाला दाखवते आता, नंतर मी सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवीन. हे बघा, चला तर टाकून घेतले, अजून थोड्याशा बाकी आहेत आपल्या. तर चला मंडळी, फायनली आपले लास्ट राहिलेले आहेत बघा, आणि इथं पण झालेले आहेत बघा, मी काढून ठेवलेले आहेत. हे बघा, हे बघा शंकरपाळी बघा आपली कशी. चला, थंड झाल्यावर ना तुम्हाला दाखवीन मी. आता इथं आपला लास्ट टाकलेलं आहे याच्यात. थंड झाला ना का तुम्हाला मी दाखवणार आहे कशा शंकरपाळ्या झाल्यात आपल्या. चला चला, लास्ट होता आपला, आता झाला.
मस्त शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आता आपण तुम्हाला तोडून दाखवते मी कशी झाली ती. हे बघा. चला, आता याच्यात काढते, थंड होऊ द्या, तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर चला मंडळी, फायनली आपल्या शंकरपाळ्या रेडी झाले आहेत बघा मस्त. हे बघा, मस्त लेयर्स पण आलेले आहेत. आता तुम्हाला मी तोडून पण दाखवते. तर चला, फायनली तुम्ही पण करून बघा. आता मंडळी, मस्त शंकरपाळी झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, ती टिसूल झालेली आहे बघा. चला, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या शंकरपाळीचा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओला. चला.